नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मी आता इंट्रो करते ना, तो माझ्या दुकानातनंच करतोय. तर ह्यो इंट्रो हा तो तायग्याचो तायग्याची तायग्याचा पाच परतान होता. तर इंट्रो करता येलो नाही, काही गडबड झाली तर इंट्रो करता येलो नाही. तर आज तुमका या व्हिडिओमध्ये काय बघ मिळणार, तर तायग्याचा पाच परतान, आपल्या कोकणात पाच परतान कसा करतात, वडे कसे थापतात, मजा कशी असतात, ती सगळ्या तुमका या व्हिडिओत बघूक मिळणार. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नको, संपूर्ण बघा आणि तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया.
होय राटणी चलत इली गाडी नाही का विचारतात
लोपा ए, बसली पोरगी पोरगी बसली आमची.
पीठ बरोबर आहे ना टाक
हा बाकी हा
खाली टाकू नको ह्याच्या. हे बघा, हे बघा, हे बघा. हा, त्याच्यात पण टाकते.
बायका दोघात
माका हाताचा लोक बरी. हो, याच्यात तेल ओतून ठेवा.
हे बघा वडे करतो त्याचे. आज पाच परतान त्याशी लग्न झाला, तर आम्ही हॉलवर लग्न होतं, शूटिंग केलंय नाही मी, कारण आम्ही हळदीक पण निलाव नव्हता. आणि ही बघा साक्षी वहिनी यजमानीन, गे यजमानी
यजमानीचा तोंड पुढे करू.
काय म्हणतो,
काय गे.
वडे करता.
पुढे म्हणजे काय काढतं की
हो
तिचे पैसे द्यायचे होते लोणच्याचे दिले लागे हे म्हणतात.
सुकतात मग लय वेळ झाला की.
साक्षीनी काय बोलतच नाही हा.
साक्षी वहिनीची जरा वाईट मजा येते, बाकी काय.
होय
काय बोला सांग.
काय बोला म्हणजे काहीतरी बोला.
राग येत नाही हो, राग येत नाही
जरा मजा येतात तू
कोणा साक्षीक राग येत ना, साक्षीक राग येता.
साक्षी.
तू सांगूच नको, मामी म्हणून
नाही
राग
बाजू घेवत
राग येत
कोणाक येणार
तुझा चांगला होय. तसं नाही, पण राग तो येणारच. काहीतरी बोलल्यावर कोणाला राग येला तरी रावणार काय
मनात काय नाही तिच्या, मनात काय नाही हा.
राग ये न येणार असा माणूस काय हात ये.
होय की नाही साक्षी? राग येऊ कसं मग राग येला तर चांगला.
नाही. हे हे करा.
ते ते दोन फुटांचे ते
नमुना तोंड नाही तोंडार येतात ह्याच्यात हातात.
चला चला पटापटा देवा. देवा इथे.
पटापटा देवा चला. जेवण झाला बाकीचा?
ताट ताट बघा.
बाकीचा झाला
काय माहिती नाही बाबा.
झालं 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 भात करूचो आपण.
झाला
नाही ना, किती वाजले? बारा वाजले का माका सांग.
नाही बायो अजून वेळा.
म्हणजे
बारा वाजता मग जाऊचा.
बायो बायो काही पाठवचा नाही हा, बारा बिरा वाजता.
वडे बोटान नाही थापायचे, ह्या तावड्यान
गेल्या वर्षी पण असाच केलं.
जेवण नाही
गेल्या वर्षी
थापायचे.
कोण कोणाक मिळत.
हा
गेल्या वर्षी
पाहुणे आहेत त्यांची.
ते कोण
ऑर्डर असतात.
मग पाठवचा नाही म्हणून पाहुणे घेते
पाहुणी म्हणजे ही ती कोण मामी
पळता म्हणजे का अर्धा वडता भावजाई.
मामी इकडच्या नात्यान मामी.
म्हणून
ती तशी पण पाहुणी नाही, तकडून पण पाहुणी झाली या.
काय गो बायो, म्हणून तुका चुलीर बसवल्या नी या.
चौकासून पाहुणी झाली या.
हा हा आता
माका पीठ देवा.
आता नवीन
आता आता ती म्हणता मी आता बसतोय. नवी.
किती पाहुणे आहेत तुमची?
पण पहिली मामी.
भावजेची भाची ना, कुंदाची भाची.
हो, कुंदाची भाची ती.
हो सखी.
हो हो, कुंदाच्या घरातली.
काय जा रानतू पोतू जाता आणि चिकन आणलेला रांधूचा.
एवढा गावावर अर्जंट जावं.
पाठीमागे वडे करूचो कार्यक्रम चालू आहे आणि बाबू माका आवाज देता कशाक तरी, तर म्हटलं बघू घेऊया. काय रे, कशाला नाही ठेवणार?
काय दिले?
बोल, काय झालं, काम काय, बोल बोल, क्या काम है?
काय दिले? फळ करा.
अरे केला.
दाखव.
वय तर कधी करूच असलं तर मिळत नाही नंबर ते मोबाईल.
नाही होय होय.
हा गेलो.
शिरो काढता आता चमचे.
जेव्हा चाय पितात आणि वहिनी काय नाश्ता आणला ना वाटूक. वहिनी काय वाटतं?
प्रसाद या फरसाना. ये ये ये.
शिरा आहे, शिरा शिरा.
शिरा शिरा.
शिरा आहे, तुला आवडतो तो.
ह्या काय थापलो नाही उडू.
साईडला दे.
ते खड्डे आहेत ना त्यामुळे.
वाट काय विचार करतो, विचार का कोणाक देतय?
ती बोलो गे बोलो बाबू.
त्याला चमचे.
तर माझं पिशवीतच ठेव गो.
माझ्याला द्यावा तुम्ही, मी पण फक्त खाऊ घेतोय मगापासून.
तुमचा पिशवीतच ठेवतो.
बाबू धर
जास्त काय बसून खाणार.
प्रज्ञा.
होय होय.
बाबू,
माझ्या हे बघ माझं काय आहे.
खा आता नाही, मस्त लागतं बघ.
काय ना मागान घेवा एकदमच.
बस बस, ते का होता.
फॅनचं बटन करायचं.
तुम्ही बघितलास ते नवरा नवरी आहेत. आणि हे बघा, मी माझ्यासाठी पण नाश्ता घेऊन इलाय, फरसाण आणि प्रसादी आहे, सॉरी प्रसादी आहे तायग्याच्या तिकडे सासर वाटसून इली आई. मग खाऊन घेत आहे, नंतर दाखवते जेवताना मस्त. मी पाच पर्सेंट जेव गेला काय काय साक्षी बाबू तोंडात तोंडात जायची रका तोंडात जाय.
होय होय. जेवला पण.
टायग्यान जेवला टायगर.
तेव्हा येऊ
काय सांगायचा?
कसा वाटता?
लय भारी.
वारे.
गारगार वाटतंय.
आता एक नाव घेऊन दाखव.
मी कशा बाजू?
तुळजाभवानीचा आशीर्वाद, तिरुपतीची कृपा, माहेरचं निरंजन, सासरची वात, महादेवरावांसोबत संसार कर.
हा बोल.
मन
हा म्हण.
तुळजाभवानीचा आशीर्वाद, तिरुपतीची कृपा, माहेरचं निरांजन, सासरची फुलवात, महादेवरावांसोबत करते संसाराला नवी सुरुवात.
हा वा वा वा.
वा मस्त, छान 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 नाव घेतला. टायगर लय लांब गेला नाही नाही लयच पन्नास साठ किलोमीटर.
खूप लांब आतमध्ये
<laughs>
वाटला पण नव्हतं एवढ्या लांब.
लय लय लांब
बाजार सोडून आतमध्ये गेले.
लय लांब नाही. मी ऐक तसं सांगत होतय नाही गे, इकडे तुका सांगत नव्हतंय.
आणि सगळा जंगल
आम्ही आम्ही म्हटलं जवळ आहे.
जंगल आणि
ते सारखेच झाला आता.
हो
हो
आते सारखेच झालं होय.
आत्यासारखेच लांब गेला तिकडे.
एवढी एवढी रोड मोठो ना,
जेवलं
होय ना.
हा जेव.
एसटी नाही जाऊची.
नवरीकला आधी जेव घातलेला नवरा नवरीक.
शाकाहारी.
शाकाहारी असं दे आता एकादशी आहे.
आज एकादशी आहे ना, त्यामुळं.
तकडे पण जेवा नको आता काही
तिकडे रात्री
ह्या बघ सगळा दिसता या.
मटणाचा
हो एकादशी आहे ना, घालतात. होय होय
पाणी गलास घेऊन ये. ते आणता ग्लास
नाही नाही तर मी चाललंय घरात.
घ्यावा.
नाही नाही पाठवणार जेवल्याशिवाय.
नाही बा, आपल्या कॅपॅसिटी नाही राहायची.
होय वाटतं.
चला जेवूया बाबा.
हयसे नाही, चल तुमच्या घराकडे ना.
असं जेवायचं
नाही होय होय
हयसं हा, चला चला.
साक्षी आई असं जेवायचं.
हा जेवाय.
हे अरे मग तुका हाक मारला होता.
हे काय मम्मी घातलेले देता आता.
केव्हा?
होय हा बस.
असं पाठी जरा बस ताई बरोबर जरा जरा जरा
नाही नाही ते गे वहिनी.
मी काय मी काय
हो
हा चालेल त्याला.
हे तपीला होया बघ
नाही येत नाही
साक्षी पात्रामध्ये काही नको.
तपीला
नको नको, ही हवी ही हवी.
बाबा तरी
आम्ही
नको आई बस तू तू बस.
हा?
किती धांदल.
तू अकडे सरा
ह्या सरकव ना दे मी.
अगं
ह्या घेऊन
तर या सगळा.
चूल पेटली या.
होय तो
थंडी लागता आमका म्हणून आम्ही जग जेवक
होय ना,
माका दीड वाजलो की जाऊ शकत नाही मी.
बसला चुलीच्या बाजूक.
आमका पण नाही राहू.
हिरी काय वाढू
हा
वहिनी तू पण बस जेव.
हिरी नाही वाढू घेऊ
माका काय ना अंजनाकडनं योग जमना.
या माका तरी पाहुण्यांकडे बसाक सांगले ना, ते बसले ना तर माका बसाक होईना. आता माका काय खरा नाही दिसत माझा. माका पण
वहिनी काय आहे जेवण? Mix veg mix veg kurmapuri
सटकत होते मी.
kurmapuri
kurma वडे होत पण
गुडवा आहे ये मला आवडते.
चिकू आवडता कुर्मापुरी.
लय होतले चार वडे लय होतले.
हं? नाही सुटत.
घे डिश आणजा ताटले मी होय भात.
होय तर नंतर.
हाय हाय थांब
ह्या दोघी जेवले असते, जेवले असते हो.
दोन दे वहिनी माका.
दोन हं?
हा दोन
मी पण दोनच घेतले.
काय घे तुका सांग
अभि बघ
हा, ते वाढ, ते वाढ.
बर.
ऐ अभि
हा
बाबू तुका घेऊ वाढू काय
बाबा नको एवढे संपून दे.
एवढे सपू दे आधी.
एवढे नको घेऊ जाड झालो.
गाडी पाहतो.
इथे इथे हात ठेवतो ना तेवढा.
होय होय हाणतो.
बाबू ती काकी झाली तुझी.
झालं, भात वाढलंय ना सगळ्या.
तेवढं हात दे गे वहिनी. वहिनी बाबूक दे भात.
बघ बघ बघ.
हात वाढता तेवढंच दे.
एवढा एवढा दिले.
हा
हे तर वाजून झाला बाबा.
हा बस बस.
धर, शिल्पावणी धर भात दी.
जा कर जा, चांगलं करा.
ही शूटिंग ऑफर है.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा, लवकर जा.
हे चला.
मामा येतात
जागा नाही भेटे करायला.
थांबा, मी येतो मामा. एकदम थोडे पाय पडा. चला पुढे, चल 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 चल.
चल जोड्याने मेस्त्री.
चला मेस्त्री काय पिल्लू, चला
नाही ना. बारको बस.
पुढे पुढे. आता आता
मामी काय?
थांब.
सगळे पण या, तुम्ही पण या.
तुम्ही
या या या, चला या. यांच्या हातात पाय पडा. चला सगळ्यांनाच हा ठीक आहे. परत वागतात ती मग ते ताट होत ना तू मग असं देऊ या हो, असा नको. तो तिघा चला आणि ती पाहुणे तीन झाली फक्त.
तिघा जण हे करायचे ड्रायव्हर काही गेले.
चला असू दे हो, ते लहान मोठं काय नाही.
गरम झाला ना.
मामा झाला ना तू कोण रावला आणि इकडे कोण रावला? कोण रावला इकडे? हा चला तुम्ही आधी या. तू ये मग तुला काय म्हणतो या. चल हे माये
जोड्याने.
हे
झाला. पडली पडली.
घ्या घ्या घ्या, आशीर्वाद द्या सगळ्यांना का. सगळा म्हणजे कोणा मागे पुढे काही नाही, त्यांच्याकडनं नाही, तुमच्याकडनं नाही.
तर ह्यो व्लॉग पाच परतावून तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. आणि येईल माझ्याकडे खरेदी करू काय खाला असं सांगा.
व्हेनिस.
काय
पैसे देऊन झाला पैसे.
काय खालास पिलास.
Venice Venice.
तर ह्यो ब्लॉग कसं वाटलं तो नक्की सांगा.
हॅझी लेमन.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन जर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.